येळकोट येळकोटच्या जयघोषाने खंडेरायाची मलवडी भंडाऱ्यात न्हाऊन निघाली. श्री khandoba आणि म्हाळसादेवीच्या लग्नाची वरात बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी निघालेल्या रथोत्सवाला हजारो भाविकांनी हजेरी लावली. श्री khandoba आणि म्हाळसादेवीच्या लग्न सोहळ्याला सोमवारी हळदीने सुरुवात झाली होती. यानिमित्त मलवडी नगरीत भाविकांची रेलचेल सुरू होती. आज सकाळी देवाची विधिपूर्वक पूजा करण्यात आली. त्यानंतर देवाची धुपारती झाल्यानंतर मानकरी, सालकरी, पुजारी, स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत वरातीसाठी श्रींचा रथ मंदिरातून बाहेर पडताच भाविकांनी येळकोट येळकोटचा जयघोष केला. भाविकांनी रथावर केलेल्या भंडाऱ्याच्या उधळणीने उत्साहात अधिकच भर पडली. अभूतपूर्व उत्साहात श्रींचा रथ ग्रामप्रदक्षिणेसाठी निघाला. त्याचवेळी ग्रामदैवत माता लक्ष्मीचा देखील रथ ग्रामप्रदक्षिणेसाठी पुढे सरसावला. दोन्ही रथ एकत्र येताच भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. मोठ्या दोरखंडाच्या सहाय्यानं भाविक हे रथ ओढत हळूहळू पुढे सरकत होते. रथापुढे जोगती, पोतराज व उत्साही भाविकांनी हलगीच्या तालावर ठेका धरला होता. तुतारी व बँड पथकासह इतर वाजंत्रीच्या साथीने देवाचा रथ मुख्य रस्त्यावर आला. त्यानंतर भाविकांची गर्दी अधिकच वाढत गेली. मुख्य मार्गाने बसस्थानक परिसरातून पुढे जाऊन रथाने ग्रामप्रदक्षिणा पूर्ण केली. देवाच्या वरातीच्या सोहळ्यानिमित्त मलवडीमध्ये मोठी यात्रा भरली आहे. या यात्रेतही भाविकांची मोठी गर्दी झाली होती. या यात्रेत अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील तसेच स्वयंसेवकांनी घेतलेल्या परिश्रमामुळे यात्रा निर्विघ्नपणे पार पडली.
चोरांपासून सावध राहावे. गर्दीचा फायदा घेऊन चोरी होण्याची शक्यता आहे. या अनुषंगाने सर्वांनी आपापल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी ही नम्र विनंती.